श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जन्मदिवसाच्या अनुषंगानं प्राचार्य सुभाष राणे यांचं भाषण ऐकूया.
भाऊराव पाटील म्हणजेच भाऊराव पायगोंडा पाटील स्वावलंबी शिक्षणाचे जनक, ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये शिक्षण आणि श्रमाची सांगड घातली आणि श्रमाशिवाय शिक्षणाला महत्त्व नाही आणि श्रमाला प्रतिष्ठा प्राप्त होते म्हणून ते शिक्षणाची सांगड घालण्याचं काम कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केलं. ग्रामीण शिक्षणाच्या चळवळीचे जनक म्हणून देखील कर्मवीर आपला सर्वांना परिचित आहेत. खरं म्हणजे फार शिक्षण नसलेला माणूस, परंतु उच्च कोटीची सामाजिक संवेदना, वेदनेशी असणारं नातं, गोरगरिबांशी असणारा संवाद, गोरगरिबांची मुलं, दीन पददलितांची मुलं यांचा उद्धार झाला पाहिजे, ही माणसं शिकली पाहिजे, ही माणसं मोठी झाली पाहिजे, यासाठी आयुष्यभर धडपड करणारा, आयुष्यभर प्रयत्न उपसणारा माणूस म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील. कर्मवीर भाऊराव पाटील स्वावलंबी शिक्षणाचे जनक, ग्रामीण शिक्षणाच्या चळवळीचे जनक म्हणून आपल्या सर्वांना परिचित आहेत. या समाजातल्या गोरगरीब जनतेशी असणारं संवेदनेचं नातं, या जनतेशी असणारं वेदनेचं नातं, हा सामान्य घरातला मुलगा, सामान्य घरातला माणूस, समाजातला शेवटचा माणूस याचा उद्धार करण्याचं असिधारा व्रत ज्याने आयुष्यभर जोपासलं ते म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील. फारसं शिक्षण नाही, परंतु उच्च कोटीची सामाजिक संवेदना आणि समाज उद्धाराची तळमळ यामुळे आयुष्यभर त्यांनी स्वतःला शिक्षण कार्यामध्ये झोकून दिलं. कर्मवीर भाऊराव पाटलांचं शिक्षण फार नव्हतं, परंतु त्यांनी सुरुवातीला चरितार्थासाठी शिकवण्या घेण्याचं काम केलं आणि शिकवण्या घेता घेता मग या शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांना गोडी निर्माण झाली आणि सातारा जिल्ह्यात दुधगाव या गावी शिक्षण प्रसारक मंडळच्या समवेत त्यांनी काम सुरू केलं आणि करता करता प्रचंड मोठं काम या शिक्षण क्षेत्रात उभं राहिलेलं आपल्याला दिसत आहे. आज बोललं जातं की पश्चिम महाराष्ट्राचा विकास झाला आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये राजकारणाचं केंद्र आहे आणि म्हणून पश्चिम महाराष्ट्राचा विकास झाला, पण खऱ्या अर्थानं त्याकडे डोळसपणे पाहिलं तर असं लक्षात येईल की शंभर वर्षापूर्वी एकोणावीसशे एकोणावीसमध्ये रयत शिक्षण संस्थेची स्थापना करून शिक्षण हे खेड्यापाड्यापर्यंत, गोरगरिबांच्या झोपडीपर्यंत, डोंगर दऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम कर्मवीर भाऊराव पाटलांनी केलं आणि म्हणून पश्चिम महाराष्ट्रातला माणूस हा स्वतःच्या पायावर उभा राहिला. मुलं शिकली, शिक्षणामुळे त्यांना दृष्टी आली, दृष्टी आल्यामुळे ते काही चांगल्या नोकऱ्यांमध्ये गेलेत, काहींनी स्वतःचे व्यवसाय उभे केलेत, काहींनी उद्योग उभा केला, काही माणसं राजकारणामध्ये गेली आणि म्हणून पश्चिम महाराष्ट्राचा विकास झालेला आपल्याला पाहायला मिळतो. कर्मवीर भाऊराव पाटील अत्यंत निरपेक्षपणे, निरलसपणे काम करणारी व्यक्ती आणि यामुळे समाज मोठ्या प्रमाणावर त्यांच्या मागे उभा राहिला. कर्मवीरांचं एक व्रत होतं की सामान्य माणसांच्या मदतीवरती हे शिक्षण प्रसाराचं काम अविरतपणे उभं ठेवायचं आणि म्हणून लोकांकडून एक एक रुपया गोळा करून त्यांनी शिक्षण संस्था उभारल्या आणि आणि त्या शिक्षण संस्था अत्यंत यशस्वीपणे चालवलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. तसेच मुष्टीधान्य योजना, पूर्वीच्या काळी आमच्या मायमाऊली सकाळी उठल्यानंतर दळण दळायच्या आणि त्या जात्यावर बसल्यानंतर त्या मायमाऊलींनी आपल्या धान्यामधले एक मूठभर धान्य त्यांना दिलेल्या पिशवीमध्ये टाकायचं आणि मग ते पिशव्या गोळा करायच्या आणि मुलांची जेवणाची व्यवस्था करायची. अशा रीतीने कर्मवीर भाऊराव पाटलांनी काम हे केलं. सुरुवातीच्या काळात त्यांनी त्या प्राथमिक शाळेतील मुलांसाठी वसतिगृह काढलीत, नंतर पुढच्या काळात त्यांनी माध्यमिक शाळा काढल्यात, नंतर उच्च शिक्षणासाठी महाविद्यालयं काढलीत आणि एक ग्रामीण विद्यापीठ स्थापन करण्याची एक महत्त्वाकांक्षा कर्मवीरांनी कायम बाळगली होती. कर्मवीरांनी फक्त शिक्षणात काम केलं असं नाही, त्यांनी सामाजिक काम देखील केलं, त्यांनी सत्यशोधक चळवळीमध्ये काम केलं, लोकांना शहाणं करण्याचं काम केलं. लोक जे कर्मकांडामध्ये अडकलेले होते तर त्यांनी कर्मकांडात न अडकता स्वतःच्या मनगटाच्या जोरावरती मोठं झालं पाहिजे असं ते सातत्यानं सांगत होते. आणि हे सामाजिक कार्यात देखील त्यांनी काम करण्याचं मुळात उद्देश म्हणजे की त्यांनी शिवाजी महाराजांपासून प्रेरणा घेतली आणि महात्मा फुले त्यांचं स्फूर्तिस्थान होतं. शाहू महाराजांविषयी अत्यंत आदर त्यांच्याकडे होता आणि म्हणून हे ते सामाजिक काम करत होते. आणि काम करत असताना त्यांनी सातत्यानं सामान्य माणूस हा केंद्रबिंदू ठेवला आणि म्हणून ते हे काम करू शकले. ज्यावेळी एकोणीसशे सत्तावीसमध्ये महात्मा गांधी महाराष्ट्रात आले त्यावेळेला त्यांनी कर्मवीर भाऊराव पाटलांच्या या कार्याला भेट दिली आणि त्या दिवशी कर्मवीरांनी महात्मा गांधींच्या हस्ते शाहू बोर्डिंगचं त्या ठिकाणी भूमिपूजन केलं. आणि भूमी भूमिपूजन केल्यानंतर बापूजी मिश्किलपणे त्यांना म्हटले की आपने ये नाम दिया हुआ तो महाराज से कितने पैसे लिए, महाराज ने तो बहुत बड़ी देणगी दी होगी आपको. तो कर्मवीर म्हणे, बापूजी मैंने महाराज से कोई पैसे वैसे नहीं लिए हैं, मैंने उनसे बड़ा दिल लिया है, मैंने उनसे समाज सेवा लेने की स्फूर्ती ली है. आणि मग त्यावेळी बापूजींनी हरिजन फंडामधून एक पाचशे रुपयाची देणगी रयत शिक्षण संस्थेला दिली आणि बापूजी असं म्हटले की भाऊ पाटील आप महान हो, क्योंकि मैंने भी साबरमती में सभी बच्चों को एक साथ में रखकर पढ़ाने का एक प्रयोग शुरू किया था, लेकिन मैं बहुत दिनों तक वो नहीं चला सका, लेकिन आप सब जाति धर्मों के बच्चों के एक साथ रखकर ये अविरत काम कर रहे हो, इसलिए आप बहुत महान हो, असं त्यांना गांधीजींनी त्यांची प्रशंसा केली होती. कर्मवीरांनी काम केलं तर ते स्वतःचा घरदार, स्वतःचा पैसा अडका मोडून लोकांच्या मुलांना शिक्षणासाठी त्यांनी काम केलं. लक्ष्मीबाई ह्या फार श्रीमंत घरातल्या त्यांच्या धर्मपत्नी, त्यावेळी त्यांच्याकडे असणारे सत्तर ऐंशी तोळ्याचे दागिने, हे सर्व दागिने कर्मवीर भाऊराव पाटलांनी एक एक करून मुलांच्या शिक्षणासाठी मोडले.
कर्मवीर भाऊराव पाटील हे खेडोपाडी संस्थेसाठी मदत गोळा करत होते आणि अप्पालाल शेख नावाचा विद्यार्थी हा मेसचं व्यवस्थापनाचं काम पाहत होता आणि तो लक्ष्मीबाईंना म्हटला की आज आम्हाला खायला काही नाही. त्यावेळी लक्ष्मीबाई ह्या घरात गेल्या, एक कागदाची पुरचंडी त्याच्या हातात दिली आणि तो अप्पालाल शेख नेहमीप्रमाणे हा दागिना असेल म्हणून घेऊन सोनाराच्या दुकानावर पळत गेला. आणि ज्यावेळी सोनाराने ती पुरचंडी उघडली त्यावेळी ते मंगळसूत्र होतं आणि त्यांनी सांगितलं, अरे हे तर मंगळसूत्र आहे, हे कसं काय मोडता तुम्ही? आणि तो ते परत घेऊन आला आणि लक्ष्मीबाईंना म्हटला की आम्ही हा दागिना मोडणार नाही, आम्हाला आज जेवण नाही मिळालं तरी चालेल. त्यावेळी लक्ष्मीबाई म्हटल्या, अरे माझा खरा दागिना तर भाऊराव पाटील आहेत, ही तर वस्तू आहे, हे तुम्ही खुशाल मोडा आणि जेवण करा. एवढा मोठा त्याग एखाद्या कुटुंबानं गोरगरिबांच्या मुलांसाठी करणं हे एक अद्वितीय असं उदाहरण आहे. आणि म्हणूनच भाऊराव पाटलांना लोकांनी उत्स्फूर्तपणे कर्मवीर ही पदवी दिली, जी कोणत्याही पदवीपेक्षा सर्वात मोठी असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि कर्मवीर काम करत असताना त्याने नाही त्यांच्या जीवनात अनेक चमत्कार झालेत. अनेक वेळा त्यांना समाजाचा चांगला अनुभव आला, कारण सामान्य माणसाच्या चांगुलपणावर आणि सद्गुणावर त्यांची प्रचंड श्रद्धा होती, प्रचंड त्यांचा विश्वास होता. एके दिवशी कर्मवीर बाहेरून थकून आले होते, संध्याकाळी त्यांना झोप लागत होती आणि अप्पालाल शेख म्हणत होता की अण्णा, उद्यासाठी खायला अन्नधान्य नाही आणि आणायला देखील पैसे देखील नाही, तर काय करायचं? पण अण्णा थकून आल्यामुळे अण्णा झोपले आणि पुन्हा पण अप्पालालला राहत नव्हतं, त्याने पुन्हा अण्णांना उठवलं आणि त्यांना सांगितलं की उद्याचं काय करायचं? अण्णा म्हटले, अरे आज आपल्याला जेवायला मिळालं आहे ना, उद्याचं उद्या पाहू. आणि उद्याचा दिवस उजाडला आणि एक सद्गृहस्थ तिथे आले. त्यांनी त्या वसतिगृहातील मुलांची शिस्त, मुलांचं स्वच्छता आणि ते अभ्यासाची तळमळ पाहून त्यांनी एकावन्न रुपयाची देणगी दिली. लगेच कर्मवीरांनी ते अप्पालालला दिली आणि मुलांची जेवणाची व्यवस्था झाली. एवढंच नव्हे तर कर्मवीरांना लोक लग्न समारंभाला बोलवून आहेरामध्ये येणारे पैसे देखील द्यायला लागले. विठ्ठलराव देशमुखांनी त्यांना त्यांच्याकडे लग्नाचं आमंत्रण दिलं. अण्णांचे ते स्नेही होते. अण्णा गेले. अण्णा गेल्यानंतर त्यांनी अण्णांचं आगत स्वागत केलं, त्यांना नवीन कपडे घातले, त्यांचं अगदी पाय वगैरे धुतले आणि त्यांच्यासमोर चादर पसरले आणि जो काही आहेर आलेला होता लग्नामध्ये तो संपूर्ण आहेर त्यांनी कर्मवीरांना दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. कर्मवीर भाऊराव पाटलांनी जे काही शिक्षणाचं काम केलं त्याने कधीही आपल्या कुटुंबाचा फायदा म्हणून त्याकडे पाहिलं नाही. एवढंच नव्हे, आपल्या घरातली भांडी कुंडी सगळे पैसा अडका तर मोडलाच, पण जो स्वतःच्या मुलाला देखील त्यांनी रयत शिक्षण संस्थेमध्ये नोकरी करण्यास मनाई केली. कर्मवीर भाऊराव पाटील खेडोपाडी काम करत असताना ज्यावेळी कर्मवीरांचा मुलगा वयात आलेला होता अप्पासाहेब पाटील, आणि अप्पासाहेब पाटील वयात आल्यानंतर मग हा मुलगा काय करतो आहे, तर मग ज्यावेळी सोबतचे कार्यकर्ते होते, संस्थेने एक तिथे स्टोअर्स उभं केलेलं होतं वस्तू विक्रीचं, त्यांना वाटलं या स्टोअरमध्ये माणसाची गरज आहे आणि म्हणून त्यांनी कर्मवीरांच्या मुलाला सांगितलं तू इथे काम कर. कर्मवीर आल्यानंतर त्यांनी जेव्हा ते पाहिलं तेव्हा त्यांना ते आवडलं नाही आणि त्यांनी स्वतःच्या मुलाला सांगितलं की ही संस्था मी गोरगरिबांच्या शिक्षणासाठी उभी केलेली आहे, त्या ठिकाणी तू काम करू नको, तू दुसरा काहीतरी व्यवसाय कर. म्हणजे एवढा उच्च कोटीचा त्याग असणारा हा माणूस या महाराष्ट्रात, या देशात जन्माला आलं हे तुमचं आमचं सगळ्यांचं भाग्य आहे. आणि या माणसाने कधीही पैशांसाठी तडजोड केली नाही, कधी कोणत्याही गोष्टीची तडजोड केली नाही. ज्यावेळी त्यांनी शिवाजी महाविद्यालय उघडलं त्यावेळी त्या शिवाजी महाविद्यालयाला एका धनिक माणसाने मोठी देणगी देण्याचं त्यांना सांगितलं की मी तुम्हाला मोठी देणगी देतो, परंतु तुम्ही हे नाव बदला तर मी तुम्हाला देणगी देईल. कर्मवीरांनी सांगितलं, मी एक वेळ माझ्या बापाचं नाव बदलेल, परंतु मी माझ्या संस्थांना दिलेलं जे नाव आहे ते कधीही बदलणार नाही. एवढ्या रीतीचे उच्च नीतिमूल्य पाळणारा हा माणूस. आणि या माणसाने शैक्षणिक काम केलं, सामाजिक काम केलं, सहकारामध्ये काम केलं, स्वातंत्र्य चळवळीमध्ये काम केलं. अशा रीतीचं अगदी सर्वबहुव्यापी असणारं हे व्यक्तिमत्व या महाराष्ट्रात असल्यामुळेच तुमच्या आमच्या सारख्यांना, गोरगरिबांना शिक्षणाची दारं ही उघडी झाली. तुम्हा आम्हाला शिक्षण हे मिळालं. महात्मा फुल्यांनी या देशामध्ये शिक्षणाचा शुभारंभ केला, मुहूर्तमेढ रोवली आणि ते शिक्षण अगदी गोरगरिबांच्या झोपडीपर्यंत नेण्याचं काम मात्र या कर्मवीर भाऊराव पाटील नावाच्या भगीरथाने केलेलं आपल्याला पाहायला मिळेल. मित्र हो, अगदी त्या मुलांच्या स्वतःच्या मुलासारखी काळजी घेणं, त्या मुलं ज्यावेळी सकाळी अभ्यासाला उठत असतील त्यावेळी त्यांना कंदील घेऊन त्यांना उठवायला जाणं, त्यांना अभ्यासाला लावणं, कर्मवीर भाऊराव पाटील ही कामं करत होते. आणि त्यांनी अगदी स्वतःच्या मुलाप्रमाणे या रयत शिक्षण संस्थेचं सांगोपन केलं. रयत शिक्षण संस्था म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटलांच्या व्यक्तिमत्वाचा तो आविष्कार होता. रयत शिक्षण संस्था आणि कर्मवीर भाऊराव पाटील ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे एकाच नाण्याच्या दोन बाजू ह्या एकच आहे, ते वेगळं करता येणार नाही. आणि आज रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमाने लाखो विद्यार्थी शिक्षण घेताना आपल्याला दिसत आहेत, लाखो हजारो कर्मचारी तिथे काम करतायत. आणि या कर्मचाऱ्यांसाठी कर्मवीरांनी सहकारी बँक देखील काढली होती आणि ती रयत बँक म्हणून देखील नावारूपाला आलेली आपल्याला पाहायला मिळेल. आणि कर्मवीरांनी या संस्थेची जी काही उभारणी केली ते व्यवस्थापक म्हणून काम करत राहिले, पदाधिकारी म्हणून असं त्यांना कधी त्यांनी मोह बाळगला नाही, ते झाले नाहीत. इवन महाराष्ट्राचे जे काही मुख्यमंत्री झाले यशवंतराव चव्हाण, ते या संस्थेचे अध्यक्ष झाले आणि ते म्हटले, मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असण्यापेक्षाही मी रयत शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आहे याचा मला जास्त अभिमान वाटतो. यावरून रयत शिक्षण संस्थेचं कार्य हे किती मोठं आणि किती गरजेचं होतं, किती महत्त्वाचं होतं हे आपल्या लक्षात येतं मित्रांनो. कर्मवीर भाऊराव पाटलांसारखी माणसं या देशात जन्माला आली आणि म्हणून हा देश आणि हा समाज उभा राहिला, या देशातला शेवटचा माणूस उभा राहिला, या शेवटच्या माणसाला न्याय मिळाला. संत गाडगेबाबा एकदा असं म्हटले, अरे हा दाढीवाला बाबा मला लवकर भेटायला हवा होता, हा बाबा जर मला लवकर भेटला असता तर मी देखील शाळा बांधल्या असत्या, मी शिक्षणाचीच मंदिरं बांधली असती. कर्मवीर भाऊराव पाटील हे खेडोपाडी फिरत होते, मदत गोळा करत होते आणि अशी एक वेळ आली की त्यांचं वय होत गेलं आणि वय झालं आहे आणि म्हणून त्यांना कोणतरी मो मोटार दिली पाहिजे, गाडी दिली पाहिजे. लोकांनी आग्रह धरला, पण कर्मवीरांना ते मान्य नव्हतं. कर्मवीर भाऊराव पाटील ती मोटार घ्यायला तयार नव्हते, पण लोकांनी खूप आग्रह केला. त्यावेळी लोकांनी सांगितलं की अण्णा, हे तुम्ही तुमच्यासाठी घेऊ नका, पण त्या संस्थेच्या कामासाठी मात्र तुम्ही तुम्हाला आज मोटारीची आवश्यकता आहे. मग त्यांनी सांगितलं, तुमची अशी भावना असेल तर मी हे मोटार घेईल, परंतु या मोटारीसाठी लागणारा जो काही इंधनाचा खर्च आहे तो माझ्या माजी विद्यार्थ्यांनी तो खर्च उचलला पाहिजे, संस्थेवर त्याचा भार असता कामा नये. असं असेल तर मी हे मोटारी स्वीकारतो. इतक्या निष्ठेने, इतक्या निस्वार्थपणे, इतक्या त्यागपूर्णपणे काम करणारे कर्मवीर भाऊराव पाटील हे महाराष्ट्राला मिळालेलं असं एक अलौकिक असं एक व्यक्तिमत्व आहे, त्यागाचं मूर्तिमंत उदाहरण आहे. आणि म्हणून मित्र हो, रयत शिक्षण संस्था आज देखील तितक्याच चांगल्या पद्धतीने कर्मवीरांनी घालून दिलेल्या परंपरानुसार, नीतिमूल्यानुसार सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. कर्मवीर भाऊराव पाटलांनी खेड्यापाड्यात जाऊन मुलं अंगा खांद्यावर आणली, त्यांना शिकवलं, त्यांना मोठं केलं. आणि एवढंच नव्हे तर शिक्षणाची ज्या ठिकाणी सोय असेल, मग काही मुलांना ते बडोद्याला पाठवत होते, काही मुलांना पुण्याला पाठवत होते. आणि त्यांनी पुण्याला एकोणीसशे मला वाटते छत्तीसच्या सुमारास युनियन बोर्डिंग काढली. फर्ग्युसन कॉलेजच्या पाठीमागे जी टेकडी होती त्या टेकडीवरती त्यावेळेला पुण्यात जो काही प्लेगची साथ आली होती म्हणून पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनने तिथे काही ट्रान्झिटरी अकोमोडेशन्स केलेल्या होत्या, घरं बांधली होती, ती त्यांनी पुणे म्युनिसिपल काउन्सिलकडून मिळवली आणि तिथे युनियन बोर्डिंग काढली आणि तिथे मुलांना शिक्षणाला ठेवलं. आणि मित्र हो, सांगायला आवडेल की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे जे जळगावला अध्यक्ष होते शंकरराव खरात, ते शंकरराव खरात त्या ठिकाणी त्या युनियन बोर्डिंगमध्ये राहून शिक्षण त्यांनी घेतलं होतं. हे शंकरराव खरात त्याच्यानंतर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू झाले. प्राचार्य शिवाजीराव भोसले भोसले देखील रयत शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेतलेले विद्यार्थी, नंतर ते देखील कुलगुरू झाले. असा हा एक माणूस गोरगरिबांच्या मुलाला पोटाशी धरणारा, मोठं करणारा आणि स्वतःच्या मुलांना मायेने वागवणारा आणि शिक्षणाच्या माध्यमाने महाराष्ट्र उभं करणारा हा कर्मवीर भाऊराव पाटील या वंदनीय व्यक्तिमत्वाला वंदन करतो आणि थांबतो.
आत्ताच आपण कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जन्मदिवसाच्या अनुषंगानं प्राचार्य सुभाष राणे यांचं भाषण ऐकलं स्पंदन ह्या कार्यक्रमात. निवेदन वैदेही नाखरे, कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विजय भुयार. श्रोते हो, आत्ता इथेच थांबूया, पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जन्मदिवसाच्या अनुषंगानं प्राचार्य सुभाष राणे यांचं भाषण ऐकूया.
भाऊराव पाटील म्हणजेच भाऊराव पायगोंडा पाटील स्वावलंबी शिक्षणाचे जनक, ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये शिक्षण आणि श्रमाची सांगड घातली आणि श्रमाशिवाय शिक्षणाला महत्त्व नाही आणि श्रमाला प्रतिष्ठा प्राप्त होते म्हणून ते शिक्षणाची सांगड घालण्याचं काम कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केलं. ग्रामीण शिक्षणाच्या चळवळीचे जनक म्हणून देखील कर्मवीर आपला सर्वांना परिचित आहेत. खरं म्हणजे फार शिक्षण नसलेला माणूस, परंतु उच्च कोटीची सामाजिक संवेदना, वेदनेशी असणारं नातं, गोरगरिबांशी असणारा संवाद, गोरगरिबांची मुलं, दीन पददलितांची मुलं यांचा उद्धार झाला पाहिजे, ही माणसं शिकली पाहिजे, ही माणसं मोठी झाली पाहिजे.